हॅलो फ्रेंड्स, तुम्ही तर थंबनेल पाहिलाच असेल का आमच्या किचनमध्ये नवीन मेंबर आलाय.
हॅलो फ्रेंड्स, गृहिणीसाठी किचन म्हटल्यावर खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण की आपला सगळा टाईम जो आहे तो किचनमध्येच जातो. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्यानंतर संध्याकाळचं जेवण.
हो, आणि एखादा चम्मच जरी नवीन घेतला की आपल्याला किती खुशी होती का हा अरे काहीतरी आलं. काही जरी असलं तरी आपण याचं कधी यूज करायचं आपण.
हो.
माझीला खूप म्हणते मी, चम्मच आला तरी आपण काढायचं का वापरायला?
हो.
ती ताई किती भांडे ऑलरेडी आणि किती तुम्ही काढणारे परत परत.
हो. हो, आणि उतू सुटूमुळे तर आम्हाला कंटिन्यू थांबावं लागतं, कारण की 4ला पण त्यांचं खाणं, सकाळी टिफिन, त्यानंतर नाश्ता, ते खूप सारं असं म्हणजे किचनमध्येच जास्त वेळ जातो आपल्या सगळ्यांचा. तर आम्ही आमच्या किचनमध्ये एक नवीन वस्तू घेतली आहे, तर चला मग ती पाहूयात आपण सगळ्यात अगोदर.
ती वस्तू म्हणजेच कुकर.
कुकर.
आम्ही घेतलाय कुकर.
थांब ना, हिला तर जास्त घाई आहे.
बघा सुटूला किती घाई मेन म्हणजे सुटूसाठी घेतलाय हा कुकर, कारण की सुटू नाही का मोठ्या कुकरमध्ये आम्ही जसं केलं आणि तिला तसंच करायचं असतं, कारण की आमच्याकडे होता पण खूप मोठे कुकर आहेत, त्यामुळे मग आम्ही छोटासा मागवला.
हो. हो, आणि लहान मुलांसाठी आता मुलं म्हटल्यावर आमच्याकडं म्हणजे लग्नात आलेले कुकर आहेत, पण ते मोठे झाले. एक 3 लिटरचा आहे, एक 5 लिटरचा आहे. पण आता मुलं असल्यामुळे थोडा वरण भात लावावा लागतो, कधी डाळ खिचडी असते, त्यामुळे त्यांच्यासाठी एक कुकर घेतलाय आम्ही दोघांसाठी.
आणि मोठा लावायला खरंच खूप मोठं होतं ते, घासायला खूप मोठं वाटतं. एवढंसं लावायचं आणि एवढं मोठं कुकर म्हटल्यानंतर खूप बोर व्हायचं, त्यामुळे आम्ही यांना म्हटलं की आपण कुकर घेऊया,
हो. हां. बघा नाही किती घाई करते, आपल्याला दाखवूच देत नाही काही.
कारण की तिला शिकायचंय ना लावायचं, त्यामुळे.
हां, लावा. तिला इतकी स्वयंपाकाची आवड आहे खूप जास्त.
खूप आम्ही जरी कांदा कट करत असलो लगेच तिला इकडं तिला वेगळा वेगळा कांदा लागतो.
हो.
फक्त आम्ही चाकू देत नाही कारण की भीती वाटते ना हाताला लागायची, त्यामुळे.
हां, ती सगळं सारखं करते. एक दिवस तर म्हणे कढाई ठेव, त्यात जिरे मोहरी टाक, तेल टाक, सगळं टाक, आणि पत्ताकोबीची भाजी केली तशी.
हा आहे कुकर बघा, छोटासा आणि मस्त छान.
हो. आणि 5 मिनिटात वरण भात होतो, लवकर होतो छोटा कुकर असल्यावर.
हो, 2 शिट्ट्यामध्ये दिल्या का लगेच होऊन जातो.
हां, आणि जास्त मोठं म्हटल्यावर पण आपल्याला लावायला पण खूप प्रॉब्लेम.
हा, एक छान आहे.
आणि आज 4 माणसाचा स्वयंपाक होऊ शकतो याच्यामध्ये, म्हणजे वरण भात डाळ खिचडी असं होऊ शकतं.
हा,
त्यानंतर वरण पण.
2 ग्लासाचा भात आरामशीर मावतो यामध्ये. आम्ही रात्रीच खिचडी करणार होतो, पण माणसं म्हटली ताई आता नको काढू, उद्या काढू आपण.
हां. हां, कारण की तुम्हाला दाखवायचं होतं ना, त्यामुळे. आम्हाला तर किचनमध्ये खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, कारण की किचन पण छोटं आहे, त्यामुळे आम्हाला जास्त घेऊ पण वाटत नाही. नाही तर घ्यायला काय नाही, आपण आत्ता घेऊ, पण जागाच नाही ठेवायला. एवढंच म्हणजे जे किचन आहे तेवढंच ॲडजस्ट करायला खूप प्रॉब्लेम येतो.
छोटं किचन असल्यामुळे. हा
जसं की आम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा गॅस आहे, कारण की ॲट ए टाईम 2-3 वस्तू झाल्या पाहिजे एक सोबत. तर 2च शेगडीचा गॅस आहे, तर 3 किंवा 4 शेगडीचा पाहिजे. जसं की एकीकडं
हा, म्हणजे तरी पण मोठे पातेले असले तर बसत नाही, पण छोटे छोटे असल्यानंतर बसतात गॅसवरती.
छोटे छोटे होऊ शकतं. त्यानंतर फ्रीज पण पाहिजे, कारण की फ्रीज.
कारण की छोटं फ्रीज पडतं, भाजीपाला जर आणला ना पूर्ण भरून जातं ते फ्रीज आमचं.
आणि त्यानंतर आमच्या इथं मसाले ते खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, सॉस, त्यानंतर लोणचं, ते खूप असं वेगवेगळ्या प्रकारचे आणतात ना ह्याचे ते, मग त्यामुळे पण फ्रीज खूप कमी पडतं आम्हाला ठेवायला जागा.
म्हणजे सामान पूर्ण बसून जातं, अक्षरशः खूप कोंबू कोंबू ठेवावं लागतं आम्हाला, छोटं पडून जातं.
<chuckles> बाजारातून आणलं तर ते तसंच होतं, भाजीपाला पूर्ण कोंबून द्यावा लागतो.
नंतर सापडत सुद्धा नाही लवकर लवकर.
त्यामुळेच नवीन आमचं घर जरी झालं तरी आम्हाला त्याच्यामध्ये किचन ट्रॉलीज करायची आहे, खूप साऱ्या वस्तू पण घ्यायच्या आहेत.
त्यानंतर ओव्हन घ्यायचं आहे नवीन मस्त, लवकर आम्हाला जास्त तळायचं पण काम पडणार नाही, मस्त गरमागरम खायचं. स्वीटू काय दाखवते काय माहिती.
आणि फाबरची चिमणी सुद्धा घ्यायची, कारण की आमच्या घरामध्ये खूप सारा धूर होतो ना, तर मग झाल्यानंतर कसं ते चिमणीमध्ये पूर्ण हे होऊन जातं, त्यामुळे टेन्शन नाही.
हो, आणि ठसका जास्त आम्ही ठेचा जास्त करतो तव्यावरचा. ठेचा भाकरी आमच्या इथं आम्हाला खूप आवडते खायला.
आमच्या दोघींनाच आवडते बरं का, दुसऱ्या कोणाला नाही आवडत, बिलकुल नाही आवडत त्यांना,
हां, त्यांना दोघांना जास्त नाही, भाकरी वगैरे खातात ते, असं काही नाही का आवडत नाही.
पण ठेचा नाही आवडत, ते नाही जास्त खाते.
हां, तिखट. आम्हाला तर खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, पण आमचं घर अजून रेडी झालेलं नाही आहे. घर रेडी व्हायला अजून 6 ते 8 महिने लागतील. त्यानंतर पुढे इंटेरियर, त्यानंतर मॉड्युलर किचन पण करायला, म्हणजे ट्रॉलीज वगैरे करायच्यात. त्यानंतर अजून 8 महिने तर नक्कीच लागतील.
हो.
दिवाळीपर्यंत होऊन जाईल.
तुम्हाला आवडलं ना कुकर? नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्याही घरात अशा नवीन वस्तू काही आल्यानंतर तुम्हाला सुद्धा खूप आनंद होत असेल आणि असं उत्सुकता असेल का मी कधी यूज करेन ते, त्यामध्ये काय शिजवल वगैरे, असं कोणतीही गोष्ट असली तरी तसंच होतं माणसाला.
यूज करू. हो.
आम्हाला तर होतं बरं का, तुम्हाला सुद्धा नक्कीच होत असेल.
तर कसं वाटलं तुम्हाला आमचं कुकर? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.